नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मंत्रिमंडळ विस्तार घडामोडींना वेग. देवेंद्र फडणवीस यांनी घेतली नरेंद्र मोदी यांची भेट, म्हणाले आमचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला. मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला ठरला, परंतु एनसीपीची अडचण. दादांचा प्लॅन बी तयार. केंद्रात मंत्रिपद तर छोट्या राज्याचे राज्यपालपद मागितल्याचा दावा. परभणीत तणावपूर्ण शांतता. 41 पुरुष 9 महिलांसह 50 जणांना अटक. पंचनामे सुरू. रात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवले नाही, पोलिसांचा दावा. संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, काँग्रेसची मागणी. पटोले म्हणाले आंबेडकरी अनुयायांवरील अत्याचार थांबवा. अजित पवारांनी सहकुटुंब घेतली शरद पवारांची भेट. पवारांच्या 84व्या वाढदिवसाचे निमित्त प्रफुल्ल पटेल, भुजबळ, तटकरेही होते सोबतीला. भाजपा सांगेल ते नाविलाजाने मान्य करावे लागेल. सत्ता सोडून स्वाभिमान दाखवण्याचे कुणाचेही धाडस नाही. जयंत पाटलांचा शिंदे अजितदादांना टोला. आणि सुप्रीम कोर्ट म्हणाले मंदिर मशीद वादावर कोर्टांनी आदेश देऊ नये, मशीद दर्ग्याच्या सर्वेचेही आदेश देऊ नका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची सोमवारी अपहरण करून हत्या करण्यात आली. यावर धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात मी आधीच पोलीस मुख्यालयाला पत्र दिले आहे आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवले गेले पाहिजे आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, असेही मुंडे यावेळी म्हणाले.
मुळामध्ये मला अतिशय दुःख आहे, अतिशय भयंकर वेदना आहेत की स्वर्गीय संतोष देशमुख आज आपल्यात नाही आणि ज्या प्रकारे ह्या घटना घडल्या त्या या कुठंतरी बीड जिल्ह्याला काळीमा फासणार आहे. यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणीही असो त्याला कसल्याही प्रकारे सोडलं गेलं नाही पाहिजे.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून तसेच परळी येथील व्यापारी अमोल डुबे यांचे अपहरण या दोन्ही घटनेबरोबरच जिल्ह्यात अलीकडच्या काळात घडलेल्या घटना अत्यंत चिंताजनक आहेत. पोलिसांनी या दोन्ही घटनांची स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमद्वारे सखोल चौकशी करावी अशी मागणी भाजपच्या आमदार पंकजा मुंडे यांनी केली आहे.
मस्साजोगची जी घटना आहे, त्या मुलाचा जो हत्या झाली, मृत्यू झाला, त्याच्याविषयी मी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना, दुःख आणि शोक व्यक्त करते. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे. माझा परिवार, मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन, त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्यांना न्याय मिळवून देईन. मला वाटतं आरोपी पकडले पण आहेत, तर त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे.
केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आल्याच्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत असून आज देशमुख कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी भाजपाचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी मस्साजोग येथे जाऊन भेट दिली. त्यानंतर त्यांनी केज पोलीस ठाण्यालाही भेट देऊन या प्रकरणाची संपूर्ण सखोल अशी माहिती घेतली. केज पोलीस आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर यावेळी धस यांनी सडकून टीका केली. सरपंच संतोष देशमुख यांचा अत्यंत क्रूर पद्धतीने खून करण्यात आला. त्यांच्या छातीवर उड्या मारून त्यांना ठार करण्यात आले. अपहरण होताच केज पोलिसांनाही माहिती देण्यात आली होती, परंतु ते हातावर हात ठेवून बसले. जर त्यांनी मोबाईल लोकेशन तपासले असते किंवा फोनवर त्यांच्याशी संपर्कात असलेला म्होरक्या पकडून आणला असता तर ही दुर्घटना टळली असती. पवनचक्की प्रकरणी यापूर्वीही 2 वेळा तक्रार देण्यासाठी आले असता घेतली गेली नाही. त्यामुळे केज पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून केज पोलीस ठाणे हे पोलीस ठाणे आहे की गुंडांचा अड्डा आहे असा सवालही आमदार सुरेश धस यांनी यावेळी केला.
एवढी मारहाण करून, कारण पाठीमागची बाजू जर आपण बघितली तर मला वाटतं एक इंच सुद्धा जागा त्यांनी मारायची सोडलेली नाही. इतकं बेरहमपणे मारण्याचा उद्योग त्यांनी केला आहे. आणि आरोपीने आता सांगितलंय की ज्यावेळेस संतोष खाली पडला होता, दोन्ही पाय वरती घेऊन गुडघ्याने छातीवरती दोनदा का तीनदा उडी मारली छातीवर, आणि ते मारली तिथंच जे काय आहे ते सगळं संपलेलं आहे. ही आत्ता माहिती मला येताना पोलिसांनीच सांगितली की अशा पद्धतीने त्याला मारण्यात आलेलं आहे.
बीड शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका कॉफी शॉपमध्ये आंबट चाळे होत असल्याचे उघडकीस आले असून एका जोडप्याला आंबट चाळे करताना त्या ठिकाणी पकडण्यात आले आहे. या प्रकरणी एका आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका अल्पवयीन मुलीला फूस लावून आणून तेथे आरोपी सुजित भगवान वाघमारे हा या कॉफी शॉपमध्ये बळजबरी करताना आढळून आला. तर याची कल्पना कोणाला दिली तर तुझ्या घरच्यांना मारून टाकेल अशी धमकीही दिल्याचे पीडित मुलींनी सांगितले. या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीला बीड शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कॅफे 4 असे या कॉफी शॉपचे नाव असल्याचेही फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. ही कारवाई बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड, सय्यद अशफाक परजणे, राहुल गोरे, सुशांत पवार आदींनी केले आहे. स्वच्छता व पाणी पुरवठा विभागाची मुंबई येथे घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन या विषयावर दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली असून यात महाराष्ट्र राज्यातील फक्त 5 सरपंचांना निमंत्रित करण्यात आले आहे. या बैठकीला धारूर तालुक्यातील आवरगावचे आदर्श सरपंच अमोल सर्जेराव जगताप यांनाही निमंत्रित केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव ग्रामपंचायतच्या वतीने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच हनुमंत बप्पा मुंडे तसेच शालेय समितीचे अध्यक्ष बंडूभाऊ मुंडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक परमेश्वरजी साखरे सर, माजी सरपंच बंडूभाऊ मस्के, उपाध्यक्ष बाळकृष्ण अंडील, सेवा सोसायटीचे संचालक आसाराम गुरुजी मुंडे, सेवा सोसायटीचे माजी संचालक गणेश बप्पा अंडील, ग्रामपंचायत सदस्य माणिक मस्के, उद्धव रुद्रे, मच्छिंद्र पूर्णे, नवनाथ इरमले, भागवत मुंडे, पांडुरंग चव्हाण, संदीपान अंडील, शंकर मुंडे व शिक्षक शिक्षिका तसेच विद्यार्थी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीदिनी लाडक्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी आष्टी आगारातील कर्मचाऱ्यांनी स्वखर्चाने स्वर्गीय मुंडे साहेबांच्या जयंतीचे आयोजन करत प्रीतिभोजन देऊन विनम्र अभिवादन केले. लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांनी आयुष्यभर संघर्ष करत ऊसतोड मजुरांना न्याय मिळवून दिला, त्यामुळेच ते लोकनेते झाले. सत्तेत नसतानाही त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या जनतेला त्यांनी कधीच अंतर दिले नाही. त्यांच्या अकाली निधनामुळे आज सर्वांनाच त्यांची कमी जाणवत आहे. अशा या संघर्ष योद्ध्याला आष्टी आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी युवा नेते राधेश्याम धस यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या कार्याला यावेळी उजाळा दिला. आष्टी आगारातील TI Jadhav, ATI Gadekar, AWS Tamboli यांच्यासह RK Garje, Rajendra Misal, लिपिक बाबुराव सिरसाट, अशोक परदेशी, लेखापाल धस मॅडम, महेश कर्डिले, निंबाळकर राजे तसेच आगारातील वाहक, चालक, यंत्रकामगार आदींसह सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, आष्टी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 सी चे 11 किलोमीटर अरुंद रस्त्याचे रुंदीकरण करून चोरांबा येथे गतिरोधक बसवावेत अशी मागणी चोरंबा ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनास निवेदन देऊन करण्यात आले आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.
खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 सी या अरुंद रस्त्याने आजपर्यंत 32 बळी घेतले असून चोरंबा येथील ग्रामपंचायत व नागरिकांच्या वतीने तहसील प्रशासनास निवेदन देऊन या 11 किलोमीटर अरुंद रस्त्याचे रुंदीकरण करून या रस्त्यावर मोठी रहदारी असल्याने चोरांबा गावाजवळ दोन्ही बाजूने गतिरोधक बसवावेत अशा मागणीचे निवेदन तहसील प्रशासनाला देण्यात आले.
तोपर्यंत नमस्कार.
हे निवेदन देताना सरपंच HM Sakrudkar, उपसरपंच RB Chavan यांच्यासह ग्रामस्थ इंद्रमोहन चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, दादासाहेब चव्हाण, गजानन चव्हाण, भारत चव्हाण आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.